छत्रपती संभाजीनगरचे मावळते पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या काळात सात महिन्यांपासून जिल्हा नियोजन समिती डीपीसी बैठकच झाली नाही. त्यामुळे सरकारकडे पाठवलेला चालू आर्थिक वर्षातील एक हजार एकशे दहा कोटींचा आराखडा कागदावरच राहिलाय. या नियोजनात दुरुस्ती करून त्याला मान्यता देण्याची प्रक्रिया रखडली आहे. त्यामुळे नवीन पालकमंत्री अब्दुल सत्तार हे डीपीसीचे बैठक कधी घेतात आणि वार्षिक नियोजनाला कधी मान्यता मिळते याकडे शहरासह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आता उर्वरित दोन महिन्यात हा निधी खर्च करावा लागणार आहे. त्यातील विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत एक महिना जाणार आहे. त्यामुळे नवीन पालकमंत्र्यांनी तातडीनं डीपीसीची बैठक घेणं गरजेचं आहे. विकास कामासाठी दरवर्षी लोकप्रतिनिधी अधिकारी आराखडा तयार करतात. जिल्हा नियोजन समितीमध्ये त्याला मान्यता दिली जाते. त्यामुळे नवीन पालकमंत्री जुन्याच आराखड्याला मंजुरी देतात की नवीन कामे प्रस्तावित करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून असून जुन्या गुत्तेदारांचे धाबे दणाणले असून नवीन पालकमंत्रीचे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीकडे सर्व गुत्तेदारांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात डीपीसीची बैठक होण्याची शक्यता आहे.